प्रणाम. ड्रेस जरी होळीचा आणि धुळवडीचा असला तरी बोलणारे मी राजकीय धुळवड सध्या जी चालू आहे त्याच्याबाबत. मित्रांनो, माझा पहिल्यापासून, आता शिंदेसाहेब मित्र असल्यामुळे त्यांच्याकडेच होता, अर्थात अजितदादांचा माझा काही संबंध नाही, पण मी शिंदेसाहेबांना पहिल्यापासून सांगत होतो की तुम्ही निवडणुकीसाठी लोकसभेच्या चिन्ह हे कमळ घ्या. याचं कारण असं आहे की देशामध्ये मोदींची लाट आहे. महाराष्ट्रामध्ये ती लाट थोपवण्याचा प्रयत्न, मोदींची लाट थोपवण्याचा प्रयत्न शरद पवार आणि उद्धव ठाकरे, मी ते काँग्रेसवाल्यांचं नाव नाही घेणार, हे नेटाने करतायत. आणि आधी जेवढं वाटलं होतं की त्यांना यश मिळणार नाही, तसं होत नाहीये. काही ना काही प्रमाणामध्ये त्यांचे, म्हणजे भूकंपाचा अगदी ज्यांनी सगळं उद्ध्वस्त होतं असा 7 वगैरे स्केलचा धक्का जरी नसला तरी 3-4 पॉवरचे धक्के ठाकरे आणि पवारांनी, शरद पवारांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामधून जर सुरक्षित आणि सुखरूप बाहेर निघायचं असेल तर माझा असा आग्रह पहिल्या दिवसापासून होता, आजही आहे की तुम्ही कमळ हे चिन्ह घ्या. देशात मोदींची लाट आहे, ती मोदींची लाट तुम्ही वेगळं चिन्ह घेतलं तर त्या लाटेवर आरूढ होण्याचा, स्वार होण्याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला मोदी लाटेचा फायदा, गेल्या वेळेला शिवसेनेचे 18 आले, कुठून आले? माझं तर म्हणणं आहे 18च्या 18 हे केवळ मोदी लाटेमुळे आले. यावेळेला काही वेगळं घडणार आहे का? यावेळेला जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मोदी लाटेचा अनुभव घ्यायचा असेल, मोदींच्या लाटेचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही कमळ हेच चिन्ह घेतलं पाहिजे. तुम्ही घड्याळ घाल, मुळामध्ये शरद पवारांशी त्याची इतकी वर्षांची असोसिएशन आहे, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होईल की इकडे तर यांची हे तुतारी आहे आणि इकडे काही ठिकाणी त्यांना हे दिसणार आहे, ठाकरेंची मशाल दिसणार आहे, एकूण कन्फ्युजन होईल. तर मला स्वतःला असं वाटतं की भलं अजितदादा गटाचं आणि शिंदे गटाचं हे कमळ हे चिन्ह घेण्यातच आहे. अजून वेळ आहे, निवडणुकीचे फॉर्म भरायला आता सुरुवात झालेली आहे. तुमचे जे उमेदवार असतील संकोच करू नका. कुठेतरी हे हिणवतील महाआघाडीवाले की बघा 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 यांना स्वतःचं चिन्ह असून सुद्धा वापरता नाही आलं, आमचं चिन्ह हिरावून घेतलं पण स्वतःचं सुद्धा वापरलं नाही, यांनी कमळ आयतं घेतलं. स्वार्थ हा पहिला, राजकीय स्वार्थ पहिला. उद्या जर तुम्ही तुमच्या चिन्हावर धनुष्यबाण आणि घड्याळावर लढलात आणि मोदी लाटेचा फायदा नाही मिळाला आणि पराभूत झाले तर हेच महाआघाडीवाले तुम्हाला चिथवतील, तुमची कुठे ताकद आहे.
आणि असं होण्याचा धोका नाकारता येत नाही. म्हणून माझी शिंदे साहेबांना देखील आणि अजितदादांना देखील अनाहूतपणे असा सल्ला मी त्यांना देतोय, विनंती करतोय की त्यांनी कमळ हेच चिन्ह घेऊन आपले उमेदवार लोकसभेला उभे करावे. विधानसभेचा विचार वेगळा राहील, पण लोकसभेला उभे करावे. अन्यथा मला भीती वाटते, फार तपशिलात आज बोलत नाही मी, पण मला भीती वाटते की कमळ चिन्ह न घेता घड्याळ आणि धनुष्यबाण घेतला तर त्याच्यावर कदाचित नवीन असून सुद्धा तुतारी आणि मशाल काही ठिकाणी भारी पडू शकते. हां, कमळापुढे नाही चालणार त्यांचं, पण या दोघांना धोका होऊ शकतो. म्हणून माझी त्यांना परत एकदा विनंती आहे आणि एक इशारा पण आहे की असं नाही केलं तर होणाऱ्या परिणामांची जबाबदारी अर्थातच तुम्हाला घ्यावी लागेल आणि त्याची किंमतही मोजावी लागेल. धन्यवाद.
म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.